Buddhaṃ namāmi. भगवान बुद्धांनी 82,000 उपदेश दिले, 82,000. इतर अरहंतांनी 2,000, असे 84,000 उपदेश. बुद्धाचे 82,000, इतर अरहंताचे 2,000, 84,000 उपदेश. सगळंच अभ्यास केला तर खूपच छान आहे, पण सगळा अभ्यास नाही केला तरी कमीत कमी चार कामं तरी जे करतात ते सुद्धा बुद्धाचे अनुयायी. नीट लक्ष देऊन ऐका. आणि बुद्धाचे हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा की बुद्ध म्हणतात की जेवढे मनुष्य पृथ्वीतलावर आहेत त्यातले जास्तीत जास्त मनुष्य मृत्यूनंतर दुर्गतीला, नरकात, पशुलोकात, प्रेतलोकात जातात. आणि एकदा दुर्गतीला गेले की अरबो खरबो जन्म किंवा कल्पच्या कल्प पुन्हा मनुष्य भेटेल याची गॅरंटी नाही. आणि पुढचा जन्म जरी मनुष्य लोकात देवलोकात झाला तरी पुढच्या जन्मी सुद्धा पुन्हा मृत्यू तर आहेच ना, मृत्यूनंतर दुर्गतीचीच संभावना जास्त. पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा सज्जन व्यक्ती जो कोणी असेल, सर्वात जास्त दान करणारा, सर्वात जास्त शील पालन करणारा, सर्वात जास्त सद्गुणी तो व्यक्ती सुद्धा जर तो धम्माच्या मार्गावर म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गावर जर नाही आला, फक्त दान शील म्हणजे परिपूर्ण धम्म नव्हे, जसे हात म्हणजे शरीर नव्हे, डोळे म्हणजे शरीर नव्हे, है ना, बोट म्हणजे शरीर नव्हे, शरीराचं एक अंग आहे. तसं दान हे अष्टांगिक मार्गाचे आठही अंग म्हणजे परिपूर्ण धम्म आहे. फक्त दान म्हणजे धम्म परिपूर्ण धम्म नव्हे, धम्माचे एक अंग आहे. शील म्हणजे धम्माचं एक अंग आहे. तसं पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा सज्जन व्यक्ती, सर्वात जास्त शीलवान व्यक्ती, सर्वात जास्त दानी व्यक्ती, तो सुद्धा जर आर्य अष्टांगिक मार्गावर जर नाही आला तर तो सुद्धा मृत्यूनंतर जोपर्यंत त्याचं सत्कर्माचं पुण्य आहे, एक जन्म, 10 जन्म, 50 जन्म, 100 जन्म, जोपर्यंत आहे कमी किंवा जास्त, तोपर्यंत मनुष्य देवलोकात जन्म होत राहील. आणि पुण्याचा संग्रह संपला की दुर्गती नरकात जाणारच. आणि दुर्गतीला गेल्यानंतर पुन्हा कधी मनुष्य भेटेल माहिती नाही. पण धम्म जर कोणी शिकला, 1%, अर्धा टक्का, पाव टक्का जरी कोणी धम्म शिकला, 0.1% जरी कोणी परिपक्व झाला धम्मामध्ये, आर्य अष्टांगिक मार्गात 0.1% जरी कोणी परिपक्व झाला तर त्याची सुद्धा दुर्गतीला जाण्याची शक्यता फार कमी. दुर्गतीला जाणारच नाही, तो जाऊ शकतो पण नाही जाणार. आणि जरी कधी दुर्गतीला गेले तरी अल्प कालावधीसाठी, थोड्या कालावधीसाठी जाईल, असं बुद्ध म्हणाले. तर धम्म शिकणे अत्यंत आवश्यक आहे. जसं आजकाल पाहतो आपण शाळा कॉलेजमध्ये काही विद्यार्थी मेरिटचे विद्यार्थी, काही फर्स्ट क्लासचे, काही सेकंड क्लासचे, काही थर्ड क्लासचे, काही चार वेळा पेपर देऊन नापास होतात. बुद्धाच्या काळात काही लोक अरहंत झाले, अनेक लोक, अनेक अनागामी झाले, अनेक सकदागामी, अनेक सोतापन्न, अनेक चुंड सोतापन्न, कोणी जास्त प्रगती, कोणी कमी प्रगती. आणि काही काही लोक काहीच प्रगती नाही, तर त्यांची धम्मात काहीच प्रगती नाही. ते लोक बुद्धामध्ये, भगवान आम्हाला जर धम्म काहीच समजत नाही, मग आमचं कसं होणार, आमची दुर्गती होईल का? भगवान आम्हाला वाचवा, आम्हाला दुर्गतीला नाही झाली पाहिजे, आमची काहीतरी उपाय सांगा. बुद्ध म्हणजे एकच उपाय, धम्माचा अभ्यास करा. पण लोक म्हणजे भगवान पण आम्हाला धम्म समजत नाही ना, आम्ही खूप प्रयत्न करतो पण काही समजतच नाही, आणि समजलं तरी काही लक्षातच राहत नाही आमच्या, काहीतरी सोपा उपाय सांगा. तर बुद्ध म्हणजे तरी पण तुमचं कल्याण होईल. 82,000, 84,000 एवढे उपदेश अभ्यास करणं आमच्याने होत नाही, तर बुद्ध म्हणजे काही आवश्यक नाही, तेवढा अभ्यास करणं खूप चांगली गोष्ट आहे. नाही केलं तरी जेवढा अभ्यास करू शकता तेवढं करा, नाही झालं तरी कमीत कमी चार काम करा. हे चार कामं जे करतात ते सुद्धा बुद्धाचे अनुयायी, लक्षात ठेवा. हे चार कामं सुद्धा नाही करत तर बुद्धाचे अनुयायी नाही. आम्ही बौद्ध समाजात जन्मलो म्हणून बुद्धाचे अनुयायी असं अजिबात समजू नका.
जे अष्टांगिक मार्गावर चालतात, जे आर्य अष्टांगिक मार्गावर चालतात, धम्माच्या मार्गावर चालतात, फक्त तेच बुद्धाचे अनुयायी. फक्त हिंदू आहे का, बौद्ध आहे का, जैन आहे का, शीख आहे का, ब्राह्मण आहे का, मुसलमान आहे का, शीख आहे का, काही फरक पडत नाही. जे धम्माच्या मार्गावर चालतात ते बुद्धाचे अनुयायी. तर कमीत कमी 4 कर्म सांगितलं बुद्धांनी, ते सुद्धा बुद्धाचे अनुयायी. हे 4 कर्म नाही करत तर बुद्धाचे अनुयायी अजिबात नाही. कोणते 4? पहिलं, त्याग करायला शिका. त्याग म्हणजे गाडी, बंगला, पैसा, प्रॉपर्टी, नातेवाईक ह्यांच्याबद्दल अनासक्त व्हायला शिका. आसक्ती कमी करा नातेवाईकाबद्दल, स्वतःबद्दल, प्रॉपर्टीबद्दल आसक्ती कमी. म्हणजे कसं आसक्ती कमी होत नाही, खूप आसक्ती आमच्यात भरली तर काय करायचं, तर त्याग करायला शिका. रोज आपल्या क्षमतेनुसार थोडं थोडं त्याग करा. त्याग शब्दाची भीती वाटते अनेकांना, तर ठीक आहे, थोडा हलका शब्द, दान करा. तर एकही दिवस आयुष्यातला दानाशिवाय नाही गेला पाहिजे, लक्षात ठेवा. एकही दिवस दानाशिवाय नाही गेला पाहिजे. रोज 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 दान करायचं. आणि किती दान करायचं सांगितलं बाबासाहेबांनी, जे कमवता पैसे तुम्ही प्रामाणिकपणे कमवा, त्यातला 95% तुम्ही ठेवून घ्या तुमच्यासाठी, 5% लोककल्याणासाठी, धम्मकल्याणासाठी दान द्यायला सांगितलं बाबासाहेबांनी. तर 5% दानात गेलंच पाहिजे, 5% दानात गेलंच पाहिजे. जर तुम्ही 4% दान दिलं तर 1% चोरी झाली, कारण तुमच्याकडे जे काही गाडी, बंगला, पैसा, प्रॉपर्टी ते बाबासाहेबांमुळे आहे. 2% दान दिलं तर 3% चोरी झाली. 5% दानात गेलंच पाहिजे. पण कोणासाठी हे? ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे, 5% देण्याची क्षमता आहे त्यांच्यासाठी. पण ज्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर असेल, गरिबी आहे, दरिद्रता आहे, 5% देणं शक्य नाही, पैशाची तंगी आहे, अडचण आहे, तर जबरदस्ती नाही 5% देण्याची. ज्यांची क्षमता आहे ते करा 5% दान. नाही शक्य तर 4%, 3%, 2%, 1%, अर्धा टक्का, पाव टक्का, 0.1% पण दान देणं चालू ठेवा. आपल्या क्षमतेनुसार जे दान देऊ शकतो तेच द्या. खरकट पाणी भांडी घासलेलं खरकट पाणी नालीत टाकताना संकल्प करा, हे खरकट पाणी नालीत टाकत आहे, ह्याच्यातले अन्नाचे कण खाऊन नालीत सुखी राहू, असं म्हणू शकता, त्याला काही खर्च येत नाही. प्यायला पाणी ठेवा पक्षींना, बाहेर गॅलरीमध्ये ठेवा, अंगणात ठेवा, छतावर ठेवा, पक्षींना प्यायला पाणी, हे करू शकता, ह्याला काही खर्च येत नाही. स्माईल द्या इतरांना, ह्याला काही खर्च येत नाही. एखादा व्यक्ती दुःखी आहे, निराश आहे, व्याकुळ आहे, बेचैनी आहे, खूप कंटाळा जीवनाला, आत्महत्येचा विचार करतोय किंवा खूप गोंधळलेला आहे, त्याला योग्य सल्ला द्या, योग्य मार्गदर्शन करा त्याला, हे करू शकता, ह्याला काही खर्च येत नाही. तुम्हाला जी विद्या आहे ती लोकांना फ्रीमध्ये शिकवा, फीस घेऊ नका बदल्यात, हे करू शकता. ह्याचा अर्थ जे टीचर लोक आज सगळे टीचर फीस घेतात ना, शाळा कॉलेजचे टीचर, ट्युशन टीचर, कोचिंग क्लासचे टीचर किंवा कोणते पण ड्रायव्हिंग टीचर, चित्रकला टीचर, कॅम्प्युटर टीचर, सगळे टीचर फीस घेतात ना, त्यांची निंदा करत नाही मी, पण हे धम्माच्या विरुद्ध आहे. बुद्ध म्हणाले का फीस दिलं तर शिकवतो, नाही तर नाही शिकवत, म्हणाले का बुद्ध? बाबासाहेब म्हणाले का? कबीर म्हणाले का? गुरुनानक म्हणाले का? सगळे सगळे म्हणाले का या लोकांनी फीस दिलं तर शिकवतो, नाही तर नाही शिकवत? तर आपला पण शिकवा, फ्रीमध्ये शिकवा, तुम्हाला जी विद्या आहे ती लोकांना फ्रीमध्ये शिकवा, हे करू शकता, ह्याला काही खर्च येत नाही आहे ना. तर तुमच्या घरी फुलाचं झाड आहे, फुल अर्पण करा, हे करू शकतो. तुमच्या परिसरात विहार असेल, बुद्ध विहार, भंते जे असतील तिथे जाऊन सेवा करा, हे करू शकतो. एक पैसा खर्च न करता खूप काही देऊ शकतो आपण.
तुम्ही फुलाचं झाड आहे, फुल अर्पण करा. फळाचं झाड असेल घरी, अनेकांच्या घरी पाहतो विहाराच्या जवळच विहाराला लागून त्यांचं घर आहे, बुद्ध विहाराला लागूनच घर आहे आणि त्या घरामध्ये त्यांच्या मोसंबीचं झाड आहे, संत्र्याचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, चिकूचं झाड आहे, अनारचं झाड आहे, अनेक झाड आहेत. विहाराला लागूनच घर आहे, अनेक फळाचे झाड आहेत, पण एक फळ कधी बंदीला देत नाहीत. फळं पडतात, झाडाला सडतात, खाली पडतात, सडतात, वस्तीतील लोक घेऊन जातात, पण बंदीला कधी देत नाही. फळं द्या, लिंबाचं झाड आहे, लिंबू द्या बंदीला, नाही देत लोक. तुळशीचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे, ते पान द्या बंदीला, पण नाही देत. कसे लोक, मला आश्चर्य वाटतं. पाहिजे 5 पैसे खर्च येत नाही, ते द्या, ते नाही देत. तुम्ही रस्त्यानं कुठेतरी जात आहात गाडीवर आहे आणि रस्त्यावर कुठे भंतेजी बसले, उभा उभा आहेत, बसची वाट पाहत, त्यांना म्हणा भंतेजी कुठे जायचं मी सोडून देतो, कोणी म्हणत नाही. आता मला 17, 18, 20 वर्ष झाली नागपूरला, सिटी बसनंच फिरतो मी सगळीकडे. सिटी बसची वाट पाहत कधी 1 तास थांबतो, कधी अर्धा तास, कधी 1 तास, कधी 1.5 तास. हजारो लोक रस्त्याने चालले. टेलिफोन एक्सचेंज चौकामध्ये, मानेवाडा चौकामध्ये, इंदोरा चौकामध्ये, छत्रपती चौकामध्ये, दिघोरी चौकामध्ये किती गर्दी असते, बर्डी चौकामध्ये हजारो गाड्या चालल्या रस्त्याने. त्यामध्ये शरणम गच्छामीवाले पण खूप असतात, शरणम गच्छामी. पण कोणी म्हणत नाही भंतेजी कुठे जायचं मी सोडतो, कोणी म्हणत नाही. 2-4 महिन्यात एखाद्या वेळेस घटना घडते, कोणीतरी येतो भंतेजी कुठे चालले, चला मी सोडतो, असं 2-3 महिन्यात एखाद्या वेळेस घडतं. तर भंतेला नेऊन सोडू शकता, याला काही खर्च येत नाही. बसमध्ये बस आली, बसमध्ये चढलो आम्ही, बसमध्ये कधी कधी गर्दी खूप असते सिटी बसमध्ये, आम्हाला उभा टाकावं लागते, आम्ही उभा टाकतो, आम्ही बसला जागा नाही, सगळी बस भरलेली आहे, बसलेली आहेत लोक, कोणी म्हणत नाही भंतेजी बस आम्ही उभा टाकतो, कोणी म्हणत नाही. तरुण तरुण पोरं पोरी सुद्धा कॉलेजचे पोरं बरी म्हणत नाहीत कोणी. अनेक ते पांढरे धागेवाले खूप दिसतात, हाताला पांढरे धागे ते बांधलेले पण खूप दिसतात बसमध्ये बसलेले. भंतेजी बसा म्हणायला पाहिजे नाही म्हणत. तर भंतेला नाही तर एखादा लंगडा व्यक्ती बसमध्ये चढला, एकच एवढाच पाय, एक पाय पूर्ण, एक पाय एवढाच आहे, बैसाखीवर आहे, आंधळा आहे दोन्ही पायानं, बसा म्हणायचं नाही म्हणत. कसं लोक समजत नाही. तर जे देऊ शकतात आपण उठून त्याला बसा म्हणू शकता ना, तर जे देऊ शकतात तेच द्या, बस देते रहो, देते रहो, देते रहो. पहिलं काम दान, देते रहो, जे देऊ शकतात तेच द्या, देने वाले बनो, मागने वाले नाही, देने वाले बनो. नंबर 2, आपलं पुन्हा इतरांना देऊ शकता, तसं पहिलं देणं. नंबर 2, शिलाचं पालन. 5 शील काटेकोरपणे, हत्या करायचं नाही, चोरी करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, व्यभिचार करायचं नाही, नशा करायचं नाही. 5 शील काटेकोरपणे, स्वतः हत्या करायचं नाही, इतरांना हत्या करायला सांगायचं नाही, कुणी हत्या केलं तर त्याचं समर्थन करायचं नाही. 5 शील, प्रत्येक शील 6 प्रकारे, चारित्र 3 प्रकारे, वारित्र 3 प्रकारे, हत्या नाही, चोरी नाही. नंबर 3, सतिपट्ठान साधना. पहिलं दान, नंबर 2 शील, नंबर 3 सतिपट्ठान साधना आणि नंबर 4 मंगलमैत्री. हे 4 कामं जे करतात ते सुद्धा बुद्धाचे अनुयायी. हे 4 कामं सुद्धा जे नाही करत ते बुद्धाचे अनुयायी नाही. कोणते 4? पहिलं दान, नंबर 2 शील पालन, नंबर 3 सतिपट्ठान साधना आणि नंबर 4 मंगलमैत्री. कमीत कमी 4 कामं जे करतात, 4 पेक्षा जास्त केलं तर खूपच छान, पण कमीत कमी 4 कामं जे करतात ते सुद्धा बुद्धाचे अनुयायी. हे 4 कामं सुद्धा नाही करत तर बुद्धाचे अनुयायी नाही. तरी 4 कामं करा आणि आपलं उरलेलं आयुष्य सार्थक करा. आता आपलं आयुष्य किती शिल्लक आहे माहीत नाही, आता मी इथं बसलो, आता मी या घराच्या बाहेर निघेन जिवंत गॅरंटी आहे का? काही गॅरंटी नाही. पुढच्या क्षण मृत्यूचा असेल. आता मी जिवंत बाहेर निघतो का माझ्या डेड बॉडी बाहेर निघते, आता इथं माहीत नाही, काही सांगता येत नाही. आजच्या दिवशी माझा शेवटचा असेल तर मृत्यू येण्याच्या आधी कमीत कमी 0.1% तरी धम्मात प्रगती करा. तुम्ही धम्म शिकलात तर तुमच्या मुलांना धम्म शिकवू शकता तुम्ही. करा आणि आपलं कल्याण करा. एवढं बोलून तुम्हा सर्वांवरती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग. बुद्धं नमामि.